मुसळधार पावसाने करचुंडी येथील जलप्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. सांडव्यावरून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होऊ लागला आहे. तरी कोणीही पाण्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करू नये असे आवाहन तालुका प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. आज मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता हा जलप्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जलप्रकल्प आहेत. याच दरम्यान बीड तालुक्यातील करचुंडी या ठिकाणी देखील जलप्रकल्प आहे. मात्र गेल्या काही दिवसामध्ये मुसळधार पावसाने बीड तालुक्यामध्ये हजेरी लावली. याच दरम्यान या ठिकाणचा जलप्रकल्प हा आज दुपारी ओव्हरफ्लो झाला. या दरम्यान सांडव्यावरून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होऊ लागला आहे. याच दरम्यान कोणीही पाण्यामध्ये घुसू नये, तसेच नदी काठच्या शेताजवळ तसेच पाण्यात कोणीही घुसण्याचा प्रयत्न करू नये. शेतकरी तसेच नागरिकांनी याची खबरदारी घ्यावी असे देखील आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. अशा प्रकारे लघुजल प्रकल्प हा ओव्हरफ्लो झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे.